बंगालच्या उपसागरातील थरारक घटना. पाच दिवस समुद्रात एकटा जिवंत राहिलेला माणूस. पाच दिवस ना अन्न, ना पाणी, ना कुणी बोलायला, ना कोणी ऐकायला. केवळ अथांग समुद्र, प्रचंड लाटा आणि एका माणसाच्या संघर्षाची ही गोष्ट आहे. रामनाथ महतो यांची, ज्यानं मृत्यूला हरवलं आणि सागरातून जिवंत बाहेर आला. बंगालच्या उपसागरात मासेमारी करणं म्हणजे नशिबाशी खेळणं. पण दोन जुलै दोन हजार पंचवीसला जे घडलं त्यानं सगळ्यांना हादरवून टाकलं. रामनाथ महतो बिहारच्या छोट्याशा गावातून आलेला एक साधा मच्छीमार, पण जिद्द आणि आत्मविश्वास प्रचंड. रोजच्या सारखं सकाळी तो तीन मित्रांसोबत बोटीतून मासेमारीसाठी बाहेर पडला होता. पण नशिबात काही वेगळंच लिहिलं होतं. दुपारी अचानक वातावरणात बदल झाला. आकाश ढगांनी व्यापलं आणि लवकरच समुद्रात वादळ सुरू झालं. होडी झपाट्याने इकडून तिकडे हेलकावत होती. एक मोठी लाट आली आणि बोट उलटली. चार माणसांपैकी तिघे पाण्यात बुडाले आणि रामनाथ एकटाच त्या समुद्रात वाचला. रामनाथच्या हाताला एका तुटक्या थर्माकोलचा तुकडा लागला होता. त्याने त्यालाच आपला दोस्त केलं. रात्रीचा अंधार, थंडी, पावसाचा मार, पण तो थोडा थोडा करत तग धरत राहिला. पाण्यात पाय सैलावले तरी डोळ्यासमोर फक्त एकच गोष्ट, माझ्या बायकोचा चेहरा, माझ्या मुलाची हाक. त्याचसाठी त्यानं लाटांवर झुंज दिली. दुसऱ्या दिवशी त्याचे ओठ फाटू लागले. सूर्यदाहानं त्वचा जळू लागली. वादळ गेला, पण अजूनही मदत काहीच दिसत नव्हती. कधी कधी त्याला वाटायचं, आपण मेलोय का? पण पोटातली भूक आणि छातीतली धडधड त्याला जिवंत असल्याची आठवण करून देत होती. पाचव्या दिवशी एक व्यापारी जहाज त्या भागातून जात होतं. त्यावर असलेल्या खलाशाने दूर काहीतरी पांढरं तरंगताना पाहिलं. प्रथम वाटलं प्लास्टिक, पण लक्ष देऊन पाहिलं तर तो एक माणूस होता, रामनाथ महतो. त्याला तातडीने जहाजावर आणलं गेलं. त्याची त्वचा सुकलेली, ओठ काळे, डोळे बंद, पण आश्चर्य म्हणजे त्याचं हृदय अजून चालू होतं. रामनाथला कोलकात्यातील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टर म्हणाले, ही केवळ जिद्द आहे, विज्ञान नाही. आणि हळूहळू त्याच्या शरीरात जीव परत येऊ लागला. म्हटलं ना, समुद्रात हरवलेला माणूस पण स्वतःच्या जिद्दीने किनाऱ्यावर परत आलेला. आज रामनाथ महतो आपल्या गावात परतला आहे. तो म्हणतो, मी काही महान नाही, पण मी मरण्याचं नाव घेतलं नाही. मित्रांनो, अशा थरारक आणि प्रेरणादायी कथा पाहत राहा फक्त बोल बिंदासवर. तुम्हाला हा संघर्ष कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.